बघा कोळीला चालल्या बघा गाड्याला आणि शिवरायाच्या रूपाला लावला मान ढोलाला. पुन्हा गाव हा आडनाव काय म्हणला? तेव्हा विचार केला म्हणाला, यांची गडबड झाली, मेळ काढली, तिकडे तिकडे हाकाय लागलं, पण मेंढ्या त्या रेषेपोतर जायच्या आणि माघारी फिरायच्या.
विचार केला मनाला, कोड पडला असणाऱ्या चोरल्या मेंढक्याला.
तोपर्यंत माझा देव त्या नदीतनं वर यायचं, त्यांची गमत बघायची, पुन्हा पाण्यात उडी मारायची.
असणारा देव त्या वेळेला
दुपारच्या बारा वाजल्या, थोरलं मेंढका कटून गेला सैला.
विचार केला मनाला आणि काही लागलं होतं एकामेकाला बोलायला.
खरंच नव्हतं रे देवा माझ्या मनाला, तुझ्यासाठी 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 आलो वना, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना. हे मानवराच्या बघा कोणीला राजा राम राजा राम राजा राम नावाला राजा राम नावाला आणि चालल्या जगाने आला देवा एकशी एक रूप आयावा. अरे नवना माझ्या घोडा आला देवा आबाल विमान आला. अरे आबाल विमान आला देवा आबाल विमान आला. या गुणकरानात मला बाई दिसती पांढर, दिसती पांढर बाळू.
दिसती भांडण बाळू मामाची मेंढर, दिसती भांडण बाळू मामाची मेंढर, दिसती भांडण बाळू मामाची मेंढर. या डोक्याला दरीत हाय ती कुणाची कोकर, अरे कुणाची कोकर बाळू मामाची लेकर, कुणाची कोकर बाळू मामाची लेकर. हे सूरज नावाचा ऐका, सूरज नावाचा शेंडग्या कोळीचा पाहुणा शेंडग्या कोळीचा. अरे गाण्याला माझ्या लावल्या कशाला एकशे एक या रुपया लावला माझ्या या ढोलाला, लावला ढोलाला माझ्या लावला ढोलाला. विचार केला मनाला, बाळू मामा त्यांची चाललेली गडबड बघून गाला ठासायचा, पुन्हा पाण्यात जाऊन आंघोळ करायचा, निमित्त करायचा.
हा. परत येऊन वर बघायचा.
दुपारच्या बारा वाजल्या.
असणार चोरलं मेंढक, मेंढ्या लागलं बाहेर काढायला. मेंढ्या बाहेर येण्याच्या असणारा बाळू मामाच्या.